ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाडात अखेर त्या वाहून गेलेल्या जमिनीचा झाला पंचनामा. आठ एकर अठ्ठावीस गुंठे जमीन गेली वाहून. कनवाड येथील शेतकऱ्यांच्या दबावामुळे व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या आदेशाने महसूल व कृषी तसेच पाटबंधारे खात्याने कनवाड येथील वाहून गेलेली शेतमळीचे पंचनामे करण्यात आले असून यावेळी आठ एकर अठ्ठावीस गुंठे जमिनीचा पंचनामा करण्यात आला असून याचा अहवाल शिरोळ तहसील कार्यालयाकडून पाटबंधारे विभागाला देण्यात आलेला आहे.
कनवाड म्हैसाळ दरम्यान कृष्णा नदीवर नवीन बंधारा बांधण्यात येत असून बंधाऱ्याच्या भरावामुळे कनवाड हद्दीतील नदीकाठची जमीन वाहून गेली आहे. याचबरोबर या ठिकाणी नदीचे पाणी मोजण्याचं रोपवेसाठी उभे केलेले टॉवरही नदीत कोसळले आहेत. मोठ्या प्रमाणात नदीच्या पाण्याच्या प्रवाहाने शेतमळी वाहून गेल्याने येथील शेतकरी भूमिहीन झाले आहेत. येथील शेतकऱ्यांची वाहून गेलेली शेतजमिनीची शासनाने भरपाई द्यावी यासाठी शेतकरी आक्रमक झाले होते. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामा करण्यास भाग पाडले होते. या ठिकाणी झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यात आला असून नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे येथील शेतकऱ्यांचे डोळे लागून राहिले आहेत. महानकार्य न्यूजसाठी कनवाडहून इजाज खान पठाण.